लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक मतदारसंघांमध्ये आतापर्यंत निवडणुका पार पडल्या. सुट्टीचे दिवस असल्याकारणानं मतदानाचा टक्का घसरला असल्याचं यावेळी निदर्शनास आला. हाच मतदानाचा टक्का वाढावा यासाठी मतदारांमध्ये जनजागृती निर्माण करण्यासाठी व नवमतदारांमध्ये निवडणूक प्रक्रियेविषयी माहिती व्हावी याकरिता ठाणे जिल्ह्यातील शहाडमधील प्रीती अकॅडमी या महाविद्यालयानं जनजागृती अभियानाचं आयोजन केलं होतं. महाविद्यालयाचे विश्वस्त प्रीतम शर्मा व प्राचार्य दीपक मेश्राम यांच्या माध्यमातून हे जनजागृती अभियान पार पडले. राज्यात अनेक ठिकाणी मतदानाची प्रक्रिया पूर्ण झाली, परंतु मतदानाची टक्केवारी घसरलेली पाहायला मिळाली. अशा घडामोडी ठाणे जिल्ह्यात घडू नये म्हणूनच प्रीती अकॅडमी या महाविद्यालयाच्या माध्यमातून मतदानाविषयी जनजागृती अभियान नऊ मे रोजी महाविद्यालयामध्येच राबविले गेले. यावेळी सर्व उपस्थित विद्यार्थ्यांना मान्यवरांनी महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाला दोनशे पेक्षा जास्त विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाचा उद्देश हा होता की यावेळेस या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या एका व्यक्तीनं ही माहिती पंचवीस जणांपर्यंत पोहोचवावी व त्या पंचवीस जणांना मतदान बूथपर्यंत सुद्धा पोहोचवावा, असा संदेश या जनजागृतीच्या मोहिमेच्या अंतर्गत देण्यात आले असल्याची माहिती विश्वस्त प्रीतम शर्मा आणि त्यासोबतच प्राचार्य दीपक मेश्राम यांनी दिली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण बघतोय अनेक ठिकाणी जनजागृती अभियानाचं आयोजन करण्यात आलंय. यातच प्रीती महाविद्यालयामध्ये सुद्धा मतदानाच्या निमित्तानं येत्या वीस तारखेला मतदान आहे अर्थात, आणि त्याच निमित्तानं जनजागृती अभियान पार पडतंय. प्राचार्य प्रीतमजी शर्मा आणि इतरही मुख्याध्यापक आणि इतरही शिक्षक आपल्यासोबत असणार आहेत. अतिशय महत्त्वपूर्ण या ठिकाणी मार्गदर्शन करण्यात आलंय. काय मार्गदर्शन करण्यात आलंय थेट प्राचार्य आपल्यासोबत असणार आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. सर, काय सांगाल, आज काय मार्गदर्शन करण्यात आलं?
आमच्या हे जे प्रोग्राम ठरवलेलं आम्ही, हे जनजागृती अभियान आहे. याच्यामध्ये आम्ही आमचे दोनशे लोक काही जमा झाले होते. आमचं सगळं निवेदन आहे, एक माणूस कमीत कमी पंचवीस लोकांना हे निर्देश द्यायचे की वोटिंग करायला पाहिजे. कुठले पण पक्षाने करा, पण वोटिंग करा, बाहेर निघा आणि पन्नास टक्के वरती जायला पाहिजे आपले तिकडे ठाणे जिल्ह्याचे वोटिंग.
बरोबर आहे.
धन्यवाद.
अर्थात अनेक टप्प्यांमधली मतदान जे आहे ते पार पडलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी मतदानाचा टप्पा जो आहे तो घसरलेला आहे. ठाणे जिल्ह्याची अशी परिस्थिती होऊ नये त्यामुळे आपण बघतो अनेक महाविद्यालय आणि इतर संस्थांच्या माध्यमातून हे जनजागृती अभियान राबवलं जात आहे. आपल्यासोबत सर असतील, आपण सरांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. दीपक सर, काय सांगाल, कशा पद्धतीने आज मार्गदर्शन केलं तुम्ही?
सगळ्यात प्रथम मी इथे सांगू इच्छितो, प्रीती अकॅडमी एज्युकेशन सोसायटीतर्फे आयोजित ह्या अभियानाअंतर्गत आम्ही प्रतिनिधी निर्माण करतोय, जे आपल्या सोसायटीमध्ये जाणार, आपल्या आसपासच्या परिसरामध्ये जाणार आणि त्यांना प्रेरित करणार आहे. तीन टप्पे आप मतदानाचे होऊन बघतोय आपण, जे मतदानाचं टक्के आहेत ते घसरत चाललेलं आहे आणि आगामी वीस तारखेला आपला जिल्हा मागे राहू नये, आपला मतदारसंघ मागे राहू नये आणि देशामध्ये अव्वल यावा या धोरणीने ह्या धोरणीने आम्ही हे अभियान इथे आयोजित केलं होतं. आणि निश्चितच जो सहभाग इथे विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी नोंदवला, निश्चितच तो म्हणजे आदर्श निर्माण करणार आहे. आणि आम्ही ती आशा बाळगतो की आपल्या परिसरामध्ये हे लोक जाऊन बाकी लोकांना पण प्रेरित करतील आणि मतदानाचा टक्का निश्चित वाढवेल.
अर्थात मतदान हा आपला अधिकार आहे आणि तो बजावणं अतिशय गरजेचं आहे. हीच बाब लक्षात घेत आपण बघतोय प्रीती महाविद्यालयामध्ये आजचं जनजागृती अभियान जे आहे ते पार पडलेलं आहे आणि शेकडो विद्यार्थ्यांनी खरं तर या अभियानाला प्रतिसाद दिलेला आपल्याला पाहायला मिळाला. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल काळेसह श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.